मंडळी, आजची घटना अतिशय विचित्र आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही काळजामध्ये अगदी धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. 7 निष्पाप अशा सुंदर मुली की त्या बिचाऱ्यांनी नेमका काय गुन्हा केला होता, त्यांनी नेमकी काय चूक केली होती हे त्या देवालाच माहिती. त्या 7 तरुण मुलींची हत्या करण्यात आली. एवढंच नाही बरं मंडळी, 4 महिला की त्या 4 महिलांचाही खून करण्यात आला. हे नेमकं कारस्थान कुणाचं आहे ते तुम्हाला सांगतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या 4 महिलांचा, त्या माता माऊल्यांचा खून करून पण त्या नराधमांचं भागलं नाही. त्या महिलांपैकी काही महिला प्रेग्नंट होत्या, गर्भवती होत्या आणि त्या महिलांचा खून करून त्यांचं पोट फाडून त्या पोटामध्ये असणाऱ्या त्या लहानग्या बाळाचा सुद्धा त्या नराधमांनी जीव घेतला. एका लहान मुलांची हत्या करण्यात आली. एवढी ही क्रूरता आणि या क्रूरतेने भरलेली आजची ही घटना आज तुम्हाला सांगणार आहे. तुमचं जर मन कमजोर असेल तर हा व्हिडिओ बघू नका. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता हा प्रसंग तुम्हाला लगेच सांगायला सुरुवात करतो. आणि हा प्रसंग एका राजकीय पुढाऱ्याशी संबंधित आहे, त्याच्यामुळं हा प्रसंग बऱ्यापैकी दाबला गेला, परंतु आपण त्याच्यावरती वाच्यता केली पाहिजे, बोललं पाहिजे. कारण अशा घटना म्हणजे तुमच्या माझ्या माथ्यावरती असणारी भळभळणारी जखम आहे मंडळी. आणि ही जर घटना सगळ्यांपर्यंत नाही पोहोचली तर परत अशा जखमा कित्येक होतील आणि ही जनता अशा विचित्र प्रकारच्या अघोरिक जखमाने खितपत पडल्याशिवाय राहणार नाही. तर चला मंडळी, लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. हा प्रसंग फार दूरचा नाही, जवळचाच हा प्रसंग आहे. उत्तमराव बारहाते, काँग्रेसचा माणूस, नगराध्यक्ष भूषवलेला फार मोठा माणूस उत्तमराव बारहाते. आणि त्याच ठिकाणी जवळपासच असणारी त्याची एक महिला म्हणजे त्याची मानलेली बायको रुक्मिणी काळे, आणि ह्या दोघांनीच केलेला हा पराक्रम, इतकी विचित्र घटना. खरं तर या घटनेची सुरुवात कुठून करावी आणि कोण्या तोंडानं तुम्हाला सांगावी हे सुद्धा मंडळी तुम्हाला समजत नाही मला आता. सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग अशी कितीतरी युग, हे युगांचं चक्र फिरत आहे मंडळी. परंतु तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की बाकीच्या युगांमध्ये देव होते तसे राक्षसही होते, परंतु आता जे युग चालू आहे हे कलियुग, ह्या कलियुगामध्ये एकाच देहामध्ये देवही आहे आणि राक्षसही आहेत. तर अशी ही घटना लगेच आता तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. उत्तमराव बारहाते राजकीय माणूस, त्या काळचा पाटील, जवळजवळ 150-200 एकर जमीन, आमाप पैसा, गाडी, सालगडी, नोकर चाकर सगळं काही, स्वतःची बायको, त्या बायकोची मुलंही, आणि हे असताना त्यानं एक बाई ठेवलेली. त्या बाईचं नाव रुक्मिणीबाई काळे. आता ही रुक्मिणीबाई जिचं लग्नही झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर तिनं नवऱ्याला सोडून दिलं आणि ती परत माहेरी राहू लागली. आणि त्या काळामध्ये ती दारूचा व्यवसाय करत होती. दारू विक्री, घरगुती दारू बनवायची, गूळ वगैरे जी बरीचशी प्रोसेस असते ती दारूची. तर एक ठिकाणी ती दारू बनवायची, तिचा दारूचा अड्डा होता आणि त्याच अड्ड्यावरती हा जो उत्तमराव बारहाते आहे हा जायचा. ती दारू विक्री करणारी जी मुलगी आहे, महिला आहे, तिनं नवऱ्याला सोडलेलं होतं. अतिशय सुंदर, देखणी आणि रूपवती अशी ती बाई. आणि ही बाई या उत्तमराव बारहातेच्या मनामध्ये बसली. यानं ठरवलं की काही जरी झालं तर या रुक्मिणीला आपली राणी बनवायचं. आणि एक दिवस तो तिला बोललाही आणि तिलाही ही गोष्ट समजता ती अतिशय खुश झाली. कारण नवऱ्याला सोडून जी बाई दारूचा धंदा करते, दारू विकते, इतकी विचित्र बाई, हिची मानसिकता काय असेल हे बघा तुम्ही. आणि मूळतः ही जी बाई आहे हिचं शिक्षण नाही, अगदी अडाणी अशी बाई, परंतु तिच्या सौंदर्यावरती हा जो उत्तमराव आहे हा बाहळला आणि त्या दोघांनी टिळा वगैरे लावून लग्नही केलं. ऑलरेडी अगोदरच त्या उत्तमरावला बायको वगैरे होती. या रुक्मिणीसाठी स्वतंत्र त्यानं वाडा रचला, मोठा वाडा बांधला आणि त्या वाड्यामध्ये त्या रुक्मिणीला ठेवण्यात आलं. आणि परतही ती जी रुक्मिणी आहे ती तिचा दारूचा छंद लागलेला तिला, दारू विक्रीचा, ती परत दारू विकू लागली. आणि असे करता करता बरेच दिवस निघून जाऊ लागले. परंतु ही जी रुक्मिणी आहे हिला मात्र या उत्तमरावपासून मूलबाळ होईना. आता मूलबाळ न होण्याचं कारण म्हणजे तिचं थोडंसं वयही जास्त झालेलं होतं, त्यामुळे तिला काही मूलबाळ होत नव्हतं. आणि तिच्या मनामध्ये ही खंत सलत होती की हा जो उत्तमराव आहे, ज्याच्यासोबत आपण राहतोय, पाटील आहे, तरुण आहे, बक्कळ पैसा पाणी आहे, म्हणून याच्यासोबत आपण आता संसार थाटलाय, याची इस्टेट प्रॉपर्टी, याला नेमका वारस कोण? जी त्याची दुसरी बायको आहे तिचीच मुलं वारस होतील, मलाही काहीतरी मूलबाळ असावं असा अट्टहास त्या रुक्मिणीला होता. आणि तिनं डॉक्टर, वैद्य सगळं काही केलं, परंतु तिला मूलबाळ अजिबात होईना. आणि अशा वेळी तिच्या नजरेमध्ये एक मांत्रिक पडला. आता त्या मांत्रिकाची आणि या रुक्मिणीबाईची कशी भेट झाली तेही तुम्हाला सांगतो.
आता ही जी दारू विक्रीचा व्यवसाय करत होती, यावेळी दारूच्या अड्ड्यावरती बरीचशी लोकं यायची आणि त्याच्यापैकी शंकर नावाचा एक माणूस होता, शंकर साळवे. हा शंकर साळवे आणि या शंकर साळवेनं त्या रुक्मिणीला कल्पना दिली की अतिशय गंभीर विचित्र असा मांत्रिक आहे म्हटलं आपल्याकडं. रुक्मिणीबाई, तुम्हाला जर मूल होत आहे तर तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही जे काही म्हणचाल तुमच्या सगळ्या इच्छा पुरवणारा मांत्रिक आहे. अगदी वल्या झाडाला आग लावणारा आणि वाळलेल्या झाडाला पालवी फोडणारा अशा प्रकारचा हा मांत्रिक आहे म्हटला. आणि लगेच त्या रुक्मिणीबाईनं वेळ न लावता त्या मांत्रिकाला बोलवायला सांगितलं आणि हा जो शंकर साळवे आहे हा त्या मांत्रिकाकडे गेला आणि त्या मांत्रिकाचं नाव आहे मंडळी गणपत साळवे. आणि त्या गणपत सावळेला घेऊन हा जो शंकर आहे हा रुक्मिणीबाईकडे आला. पुढे नेमकं काय करायचं हा प्लॅन खरं तर त्या मांत्रिकाच्या डोक्यामध्ये शिजत होता आणि तो मांत्रिक होता एक भोंदू बाबा. आणि खरं तर या अंधश्रद्धेने आपल्या महाराष्ट्राला किती झपाटलेलं आहे हे तुम्हाला आपल्याला सगळं चांगलं माहीत आहे. चांगली शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र म्हणतो आपण, पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो. पुरोगामी महाराष्ट्र सुद्धा एवढा चांगला नव्हता आणि त्याच्यामध्ये अतिशय विकृत कृत्य जे आहे ती घडलेली आहेत आणि आज तेच एक कृत्य तुमच्यासमोर मांडणार आहे मंडळी. आता हा जो मांत्रिक आहे हा मांत्रिक त्या वाड्यामध्ये आला. त्या वाड्याच्या बाहेर पिंपळाचं झाड होतं आणि त्या ठिकाणी सायंकाळी 8 ते 9 वाजता सगळेजण बसलेले आणि त्या मांत्रिकानं त्या ठिकाणी एक दगड मांडला. त्या दगडावरती हळद कुंकू टाकलं, थोडंसं पाणी शिंपडलं, त्याची पूजा केली आणि ती जी रुक्मिणीबाई आहे त्या रुक्मिणीबाईला सांगितलं की बाई, हे जे पिंपळाचं झाड आहे या झाडाखाली मुंजाबा राहतो. मुंजाबा, आता मुंजा ही गोष्ट तुम्ही ऐकलेली असेल तर मुंजा म्हणजे काय असं थोडक्यात तुम्हाला सांगतो की त्या मांत्रिकांच्या भोंदूबाबांच्या मते मुंजा म्हणजे जो मुलगा लग्न व्हायच्या अगोदर मरण पावतो तोच मुलगा पुढे जाऊन मुंजा बनतो. विशेषतः तो जो मुलगा आहे तो ब्राह्मणांचा मुलगा या ठिकाणी मरण पावलेला आहे आणि त्या मुंजाबाला, त्या मुंजाला ज्या तरुण मुली आहेत, कुंवारिका मुली आहेत, ज्यांचं लग्न झालेलं नाही, त्या सुंदर अशा मुली त्या मुंजाला आवडतात असं त्या मांत्रिकानं त्या रुक्मिणीबाईला सांगितलं. एवढंच नाही तर त्या रुक्मिणीबाईला हेही सांगितलं त्या मांत्रिकानं की ह्या मुंज्याचा जो हट्ट आहे तो तुला पुरवावा लागेल, या मुंज्याला खुश करावं लागेल, हा मुंजा तुला प्रसन्न झाला तर तुला मुलं बाळं होतील असं स्पष्ट त्या मांत्रिकानं, त्या गणपत साळवेनं त्या रुक्मिणीबाईला सांगितलं. आणि त्यासाठी ज्या सुंदर तरुण कुमारिका मुली आहेत त्यांचा बळी द्यावा लागेल असंही सांगितलं. एवढंच नाही मंडळी, या घटनेमध्ये अतिशय विचित्र असं कृत्य असं आहे की ज्या सुंदर तरुण कोवळ्या अशा मुली आहेत त्या मुलींच्या गुप्तांगामधलं रक्त, त्या रक्तानं त्या मुंजाला अभिषेक करायचा. हा विचित्र आणि अघोरी प्रकार त्या मांत्रिकानं त्या ठिकाणी करायचा सांगितला. सांगितल्यानंतर मंडळी याच्यामध्ये ती जी रुक्मिणी आहे त्या रुक्मिणीचे आणि उत्तमराव बारहाते जो राजकीय क्षेत्राशी संबंधित जो माणूस आहे ज्याच्यासोबत आता ती रुक्मिणी राहत आहे, त्या दोघांचं पूर्वीपासूनच बऱ्याच दिवसापासून संबंध होते आणि त्या उत्तमराव बारहाते सुद्धा या घटनेमध्ये सामील होता. आणि त्या उत्तमरावने लगेच आपले जे काही कामाचे सालगडी वगैरे असतील त्यांना सांगायला सुरुवात केली, गुपचूप सांगायला सुरुवात केली, पैसे द्यायला सुरुवात केली की हे 500 रुपये घ्या आणि एखादी कोवळी मुली ज्या मुलीचं लग्न झालेलं नाही अशी मुलगी आणा. आणि त्या काळामध्ये मंडळी 500 रुपये म्हणजे आजच्या काळामधले अगदी 20 लाख रुपये तरी होतील. त्या काळामध्ये 500 रुपयाला एकर 2 एकर जमीन यायची, असा तो काळ. आणि ही घटना आहे, घटना तुमच्या लक्षामध्ये लगेच आली असेल की मी कोणत्या घटनेबद्दल बोलतोय. हा आहे मानवत हत्याकांड, 1972 मधली घटना. तर अशा प्रकारे त्या मांत्रिकाच्या सांगण्यानुसार तो जो उत्तमराव बारहाते आहे आणि ती रुक्मिणीबाई आहे, रुक्मिणीबाई काळे, या दोघांनी मिळून त्या ठिकाणी कोवळ्या मुली आपल्या साथीदारांच्या मदतीने आणायला सुरुवात केली आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली भर रात्री, अमावस्येच्या रात्रीला विशेषतः त्या ज्या मुली आहेत त्या मुलींच्या योनीमध्ये अगदी त्या मुलींच्या गुप्तांगामध्ये चाकूने वार करून ते जे रक्त आहे त्याचा अभिषेक त्या पिंपळाच्या झाडाखाली मांडलेल्या त्या दगडाला घालायला लावला. तब्बल 7 मुलींचा अभिषेक, मुलगी एक किंवा दोन नाही मंडळी, अतिशय विचित्र प्रकार. आणि फक्त 7 मुलींचंच करून भागलं नाही, 4 महिला, त्याच्यामध्ये काही महिला तर अगदी गर्भवती होत्या आणि त्या गर्भवती महिलांना मारून त्यांचं पोट फाडून त्यांच्या पोटामध्ये असणाऱ्या त्या बाळाचा सुद्धा त्या ठिकाणी बळी त्या नराधमाने दिला. आणि त्याच्यामध्ये एक घटना अशी आहे की गोवऱ्या वगैरे वेचायला जाणारी जी मुलगी आहे गयाबाई, तिचा पण त्या ठिकाणी अशा अघोरी कृत्यामध्ये त्यांनी वापर केलेला होता. आणि असंच एका मुलीला नेताना एका गुंडाबा नावाच्या काहीतरी बहुतेक कोंडीबा नावाच्या काहीतरी 8-9 वर्षाच्या मुलानं बघितलं आणि हे पितळ उघडं पडू नये म्हणून त्याच ठिकाणी यामधल्या एका नराधमाने त्याही मुलाचा खून करून टाकला. आणि एक महिला कडेवरती 1 वर्षाची लहान मुलगी, बाजूने हाताला धरून एक 9 वर्षाची मुलगी घेऊन रानामध्ये निघाली. डोईवरती टोपलं होतं, टोपलीमध्ये भाकरी होत्या, भाजी होती आणि अशा पद्धतीने कामावर जाणारी एक महिला, या महिलेला ही जी समुद्री आहे, ह्या समुद्रीची सॉरी ही जी रुक्मिणी आहे, ह्या रुक्मिणीची बहीण होती समुद्री. आता ह्या ज्या बाया आहेत, ह्या ज्या महिला आहेत, ह्या पारधी समाजातल्या आणि त्यांच्यामध्ये अशी नावं असतात, समुद्री किंवा मुलांची नावं पिस्तुल्या, खटक्या, बंदुक्या, अशी विचित्र नावं ते ठेवतात. आता ते त्यांचा भाग झाला. तर ही जी रुक्मिणी आहे, हिची बहीण समुद्री, या समुद्रीनं त्या महिलेला जाताना बघितलं. आपल्या काही साथीदारांना 2-4 घेतलं तिनं आणि त्या महिलेवरती डाव टाकला. अक्षरशः मंडळी तिच्या कडेला 1 वर्षाचं तान्हं लेकरू रडत होतं, 1 वर्षाची मुलगी रडत होती. तिच्या हाताला धरून 9 वर्षाची मुलगी चालत होती, डोईवरती भाकरीचं टोपलं होतं. आणि अशा वेळी त्याच ठिकाणी त्या 2 लेकरांना आणि त्या आईला त्यांनी संपवलं आणि तिथून त्यांचे जे रक्त आहे ते रक्त त्या पिंपळाच्या झाडाखाली नेऊन त्या मांडलेल्या दगडाला, त्यांच्या त्या काल्पनिक मुंजाला ते रक्त त्यांनी वाहिलं. अशा प्रकारे अघोरी अशी कृत्य त्या ठिकाणी त्यांनी केली. त्याच्यामध्ये बरीचशी लोकं आहेत, त्यांच्यामध्ये सामील अशी बरीचशी लोकं आहेत आणि त्या लोकांना अटकही झाली. परंतु न्यायव्यवस्था ही न्यायव्यवस्था पैशावरती विकत घेतली असं म्हणायला हरकत नाही. ती कशी आणि का हे तुम्हाला पुढे लगेच समजेल. आता हा सगळा प्रकार चाललेला होता, याची कुणालाही माहिती नव्हती, परंतु फार घबराटीचं असं वातावरण त्या काळामध्ये पसरलेलं होतं. अगदी धष्टपुष्ट तुमच्या माझ्यासारखी माणसं भर दिवसा फिरायला घाबरत होती, कारण अशा प्रकारे हे जे मृतदेह आहे, हे जे मडे आहेत, हे सापडत होते. सुंदर अशा 12-13 वर्षाच्या कोवळ्या मुली ज्यांचा खून करून अशा प्रकारे विचित्र दुष्कर्म करून त्यांच्या गुप्तांगामध्ये सूर्याने चाकूने रक्त काढून त्या दगडाला, त्या मुंजाला अभिषेक घालून त्या मुलींचं जे बॉडी आहे ते पोत्यामध्ये वगैरे घालून फेकून देण्यात येत होती आणि असे मडी, अशी मृतदेह सापडत होती. सुंदर अशा तरुण कोवळ्या मुली बिचाऱ्या गायब होत होत्या. काय वाटत असतील त्यांच्या त्या आईवडिलांना यातना मंडळी, याची आपण कल्पनाच न केलेली बरी. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो प्रकार आहे हा साधारणतः 1.5 वर्ष सुरू होता. घटना किती विचित्र आहे हे तुमच्या नजरेसमोर आता उभं राहत असेल की 12-13 वर्षाच्या सुंदर कोवळ्या अशा मुली, लहानाच्या मोठ्या केलेल्या आईवडिलांनी, त्या आईवडिलांना किती वेदना होत असतील याची कल्पना आपण मंडळी न केलेली बरी. आणि एवढं सगळं करूनही, एवढं मांत्रिक तांत्रिक भोंदूबाबा हे सगळं करूनही ती जी रुक्मिणी आहे त्या रुक्मिणीला मात्र मूलबाळ होत नव्हतं.
परंतु आज होईल उद्या होईल अशी आश्वासनं तो भोंदूबाबा गणपत साळवे तो द्यायचा. अमावस्या रात्रीला त्या ठिकाणी त्या पिंपळाच्या झाडाखाली यायचा आणि त्या ठिकाणी ते जी एखादी सुंदर अशी मुलगी आहे ती पळवून आणायचे आणि असा विचित्र अघोरी प्रकार करायचे. बरेचसे दिवस घटना चलत होती. ही घटना संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मंडळी पसरली आणि त्या काळामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, बारामतीचे शरदचंद्र पवार साहेब, ते या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री होते. गृह खातं त्यांच्याकडे होतं आणि त्यांनी पोलिसांना वगैरे आदेश दिले. CIDचं वगैरे पथक जे आहे त्या गावामध्ये त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. मानवतमध्ये, जिल्हा आहे परभणी, आणि या मानवत गावामध्ये CIDचं पथक गेलं आणि CID वगैरे ही जी यंत्रणा आहे अतिशय खतरनाक आहे, आरोपीला शोधून काढतात आणि याच्यामध्ये मात्र त्या पोलिसांना पुरता सगळा काही तपास लागला. आता याच्यामध्ये तपास असा लागला की ती जी रुक्मिणी आहे त्या रुक्मिणीची बहीण समुद्री ही पोलिसांना संशयित वाटली. ती संशयित वाटल्यानंतर तिला ताब्यामध्ये घेतलं आणि संपूर्ण या खुनाचा, या खून सत्राचा सगळा काही उलगडा त्या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी झाल्यानंतर सगळे आरोपी, आरोपी सह आरोपी, हस्ते परहस्ते मदत करणारे आरोपी असे मिळून 18 आरोपी पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलं आणि हे प्रकरण जे आहे ते सगळं प्रकरण गुंडाळून न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. आणि याच्यामध्ये जे काही तालुक्याचे तालुकास्तरीय न्यायालय असतं त्या कनिष्ठ न्यायालयाने वगैरे बऱ्याचशा जणांना त्यामध्ये फाशीची शिक्षा देण्यात आली आणि सबळ पुरावे अभावे काही जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्याच्यानंतर हे जे आरोपी आहेत, आता आपल्या देशामध्ये इतके विचित्र गुन्हे करणाऱ्यांना वकील भेटतायत मंडळी, मग हे गुन्ह्यांचं सत्र कसं थांबेल तुम्हा सगळ्यांना माझा प्रश्न आहे. इतक्या विचित्र घटना, बलात्काराच्या सुद्धा घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि त्या बलात्कार करणाऱ्या आरोपीला त्याचा आरोप सिद्ध असून सुद्धा त्याला वकील भेटतो आणि वकिलाला पैसे उधळून, वकिलाला पैसे देऊन निर्दोष कॉलर टाईट करून तो आरोपी समाजामध्ये वावरतो. असा जर प्रकार घडत असेल तर कसं हे सत्र, कसं हे खुनांचं सत्र, कसं हे अत्याचारांचं सत्र थांबणार? तुम्हीच मला याचं उत्तर कमेंटमध्ये द्या. आणि हा जो प्रकार आहे हा सगळा पोलिसांनी घेरला, सगळ्यांना ताब्यामध्ये घेतलं, न्यायालयासमोर हजर केलं. इथपर्यंत पोलिसांची भूमिका पोलिसांनी चोखपणे पार पाडली आणि पुढे आली न्यायव्यवस्था. आता या न्याय प्रक्रियेमध्ये काहीशी सुधारणा व्हायला पाहिजे असं आपलं सगळ्यांचं मत आहे मंडळी. आता त्या 18 आरोपींना तालुका न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. तिथून त्या आरोपींनी पुढच्या न्यायालयामध्ये अपील केलं, नंतर जिल्हा न्यायालय, सत्र न्यायालय, परत वरिष्ठ न्यायालय, परत हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, त्याच्यामध्ये खंडपीठ वगैरे बराचसा काही प्रकार येतो. सुप्रीम कोर्ट, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, त्याच्यानंतर राष्ट्रपतीकडे वगैरे दयेचा अर्ज वगैरे करतात आरोपी. तर एवढी सगळी प्रक्रिया, एवढी सगळी सुविधा ती आरोपींसाठी आहे खास. कारण मंडळी, या प्रकरणामध्ये तालुका न्यायालयामध्ये ज्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली त्याच आरोपीला जिल्हा न्यायालयामध्ये गेल्यानंतर ती शिक्षा कमी होऊन जन्मठेपेची झाली. नंतर वरती जात जात वरच्या पायऱ्या चढत असताना प्रत्येक आरोपीची जी शिक्षा आहे ती कमी कमी होत होती आणि शेवटाला फक्त 4च आरोपींना खरे तर फाशी देण्यात आली. आणि याच्यामध्ये जे मुख्य काही 2 आरोपी आहेत त्याच्यामधली जी रुक्मिणी आहे तिला मंडळी नंतर मुलगीही झाली आणि तिची मुलगी साधारणतः मला वाटतं एक 45 ते 50 वर्षाची आहे, ती आजही अस्तित्वात आहे. जी मुलगी ज्या रुक्मिणीला झाली ती मुलगी तर जेलमध्येच वगैरे काहीतरी पुढे त्या रुक्मिणीचा मृत्यू झाला. आणि त्याच्यानंतर हा जो उत्तमराव बारहाते जो आहे तो अगदी निर्दोष म्हणता येईल अशा पद्धतीनं उघड माथ्यानं समाजामध्ये वावरू लागला. हे सगळं खुनांचं सत्र झाल्यानंतर फक्त 4 आरोपींना फाशी देण्यात आली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, 1989 साली एक पत्रकार आहे, शरद देऊळगावकर हे पत्रकारांचं नाव आहे, ते त्या उत्तमराव बारहातेंच्या घरी गेले आणि त्या ठिकाणी त्यांच्या बाजूला बसून त्यांनी मुलाखत घेतली आणि त्यामध्ये बऱ्याचशा विषयांवरती चर्चा त्या आरोपीसोबत, त्या उत्तमराव बारहातेसोबत केली. तर तो उत्तमराव होता तो अगदी राजकीय माणूस आणि राजकीय पुढाऱ्यांपर्यंत वशिला, सगळं काही कॉन्टॅक्ट आणि मंत्र्या संत्र्यांपर्यंत जर वशिला असेल तर कसलंही गुन्हा करा, तुम्ही मोकळेच व्हाल, अशी जी काही आहे ती परंपरा आज तागायतपर्यंत चालू आहे. काही प्रकरणामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतं आहे मंडळी, काही प्रकरणं दाबली सुद्धा जात आहेत. तर अशाच प्रकारे हा जो उत्तमराव आहे याची मुलाखत घेण्यासाठी शरद देऊळगावकर नावाचे पत्रकार बसले आणि त्यांनी विचारलं त्या उत्तमरावांना. त्यावेळी त्या उत्तमरावांचं एक वाक्य मंडळी, जे आपण सगळ्यांनी कानामध्ये बोटे घालून नाही तर कानामध्ये तेल घालून कान उघडे ठेवून ऐकण्यायोग्य आहे. त्या उत्तमरावांनी सांगितलं की माझ्याकडे पैसा होता म्हणून मी वाचलो, पैसा नसता तर मलाही त्या 4 लोकांसोबत फाशी दिली असती. आणि त्या काळामध्ये मला वाचण्यासाठी, फाशीपासून वाचण्यासाठी मला साधारणतः 4.5 लाख रुपये त्या काळामधले खर्च करावे लागले, तेव्हा मी आज जिवंत आहे.
बघा मंडळी, त्या काळामध्ये 4.5 लाख रुपये 72च्या काळामध्ये, त्यामध्ये दुष्काळ पण होता, म्हणजेच त्या काळामध्ये साधारणतः 501 रुपयामध्ये एकर ते 2 एकर जमीन भेटत होते. आणि या उत्तमराव बारहातेंनी या प्रशासनाला किंवा जे काही पुरावे आहेत ते पुरावे नष्ट वगैरे त्यांचा जो काही मार्ग असेल, ज्या मार्गाने ते सुटले असतील, ह्या न्यायव्यवस्थेला एवढे पैसे खर्च केले तेव्हा त्या न्यायव्यवस्थेने पैशावरती सुद्धा त्यांना सोडून दिलं. हे उघड होतं, हे स्पष्ट चित्र आहे या महाराष्ट्राचं. आणि पुरोगामी महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र आपले जे नेते मंडळी हातामध्ये माईक घेऊन बोलतात ना, तो हाच का पुरोगामी महाराष्ट्र? त्या नेत्यांना एकदा खडसावून विचारा. आणि इथून पुढचा जो महाराष्ट्र आहे, पुरोगामी महाराष्ट्र झाला, त्या बळबळणाऱ्या कपाळावरच्या महाराष्ट्राच्या जखमा आणखीन उघड असतानाच अजून कोपर्डीसारख्या घटना घडत आहेत. मध्यंतरी ते जे डॉक्टर मॅडम आहेत त्यांच्यासोबत घडलेला प्रकार असेल, अतिशय विचित्र घटना घडत आहेत. आणि हा झाला नरबळीचा प्रकार किंवा एखाद्याचा बळी गुप्तधनासाठी, पुत्रप्राप्तीसाठी दिलेला बळी. आणि अशा बळी दिल्याची घटना पण जळगाव जिल्ह्यामध्ये मला वाटतं गेल्या महिन्यामध्ये एक घडलेली आहे. याच्यामधून नक्कीच तुमच्यापर्यंत काहीतरी संदेश पोहोचावा याच्यासाठी जीव तोडून मंडळी हा व्हिडिओ मी बनवला. नक्कीच व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि फक्त ऐकायचा म्हणून ऐकू नका, याच्यामधून काहीतरी बोध घ्या आणि एक नागरिक म्हणून आपण सतर्क आणि जागृत राहिलं पाहिजे. कारण असे जे भोंदूगिरी आहे, असे जे दैत्य आहेत, हे दैत्य आहेत मंडळी, हे जे भोंदू बाबा म्हणजे, यांना आपण वेळीच रोखलं पाहिजे. असं जर तुमच्या दृष्टीस निदर्शनास कुठं आलं की नरबळीचा वगैरे प्रकार, गुप्तधन शोधायचा प्रकार, तर तात्काळ जवळच्या ज्या पोलीस स्टेशन आहेत त्यांच्यामध्ये संपर्क करा. आणि तोपर्यंत जर मी म्हणतो अशा प्रकारची दुष्कृत्य करणारी जी लोक आहेत, जिथं तुम्हाला दिसतील त्याच ठिकाणी त्यांना ठेचा. धन्यवाद. तुमचा सगळ्यांचा निरोप घेतो. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. नक्कीच मंडळी, हे प्रकरण जे आहे ते सविस्तरपणे वेळेअभावी तुमच्यासोबत मांडू शकलो नाही. फार मोठं असं प्रकरण आहे, याच्यामध्ये आणखीन काही बऱ्याचशा घटना आहेत, परंतु वेळ असेल तेव्हा नक्कीच पुढचा एखादा दुसरा भाग बनवून तुमच्यापर्यंत येईन. धन्यवाद.